इथे बघा, दीड इंच कापड आपल्याला बाही जोडण्यासाठी कमी पडलेला आहे. आता असा काठ जर वेगळ्या रंगाचा असेल तर आपला ग्रीन दोरा आहे मशीनला, तर मग तो दिसून येणार, म्हणून मग अशी टीप ग्रीनवरून मारून घ्यायची. नमस्कार, मी गीता, Gita Fashion चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बघा, बाहीची cutting आपल्याला फिटिंगच्या इथे मुंड्यामध्ये कमी पडते, अस्तर कमी पडतं किंवा फॅब्रिक कमी पडतं, तेव्हा मग आपल्याला जोड लावावा लागतो. तर तो जोड कसा सोप्या पद्धतीने आणि कमी वेळात आपण लावू शकतो हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर बघा, मी दीड इंचाचा एक बाजू पूर्ण करून, म्हणजे एका बाजूला पूर्ण घेते आणि एकाच बाजूला जोड लावायचा, चारी चारी बाजूला जोड लावत बसायचं नाही. या पद्धतीने एका साईडला दीड इंचाची मी पट्टी ठेवते आणि एकाच साईडला जोड लावायचा. भले मग दीडपेक्षा दोन अडीच असेल तरी एका साईडला, हां तीन इंचापेक्षा जास्त जर जोड लागत असेल तर मग दोन्हीकडे दीड दीड लावून टाकायचा. पण मला आता दीड इंचच कमी पडतंय, सहसा थोडंच कमी पडत असतं आपल्याला, एक इंच किंवा दीड इंच किंवा दोन इंच इथंपर्यंत आपल्याला एका साईडला जोड लावला तरी चालू शकतो. तर बघा, फॅब्रिक पण माझं तेवढंच आहे, मला फॅब्रिकला पण जोड लावावं लागणार आहे आणि अस्तरला पण जोड लावावं लागणार आहे. तर मग आपल्याला बघा चार चार वेळा जोड लावावा लागला असता दोन्ही साईडला, अस्तरला दोन आणि फॅब्रिकला दोन, आणि एका बाहीचं झालं हे. आणि दोन बाह्या असतात आपल्या, त्यामुळं मग तिकडच्या दुसऱ्या बाहीच्या पण चार जोड, असे एकूण आठ जोड लावावे लागणार. तर असं न करता मी तुम्हाला सोपी पद्धत दाखवणार आहे. चला तर मग पूर्ण व्हिडिओ बघा, मी कसं कमी वेळेत आणि कमी कामामध्ये बाही जोडून दाखवते, बाहीला जोड लावून दाखवते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम व्यवस्थित उलटं सुलटं बघून बाह्या घेऊन लावून घ्यायच्या अस्तरला आणि नेहमीप्रमाणे आपण अस्तर जोडतो तशी टीप मारून घ्यायची. तर बघा, जिकडे आपले व्यवस्थित आहे दीड इंचाचं अंतर अस्तरला कापड आहे तिकडून सुरुवात करते मी. तिकडून टीप मारायला बाही जोडायला सुरुवात करायची. तर नेहमीप्रमाणे आपण अस्तर जोडतो अशी कडेवर अर्ध्या इंचावर टीप मारून घ्यायची आणि त्याच्यानंतर आता बाहेरच्या साईडला एक टीप टाकून आपल्याला दाब टीप टाकून घ्यायचे बाहीवर.
हं. हं.
त्याच्यानंतर आपल्याला ही बाही आतल्या साईडला ढकलून व्यवस्थित चारी बाजूनी टीप मारून घ्यायची. तर सुरुवात नेहमी आपली पूर्ण बाही ज्या बाजूने आहे तिकडून घ्यायचे या पद्धतीने. इकडे पण जोड मारून देऊया, म्हणजे इथे आपल्याला जोड द्यायचा आहे दीड इंचाचा. आता इथे बघा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज म्हणजे काठ लाल आहेत तर हिरवा दोरा दिसून येईल म्हणून हिरव्या रंगावरून टीप मारून घ्यायची दाब टीपची. या पद्धतीने बाही जोडून झालेली आहे. तर बघा इथे दीड इंचावर बरोबर खून करून आपल्याला व्यवस्थित शेवटपर्यंत खालीपर्यंत दीड इंचाची टीप सरळ करून घ्यायची आणि एक्स्ट्राचं कापड कट करून टाकायचं. इथे पण सर्व कापड एक्स्ट्रा असलेलं अस्तर बरोबर बरोबर कट करून टाक द्यायचं आणि ही पण बाजू सरळ करून आपल्याला आता इथे दीड इंचाची पट्टी जोडायची आहे. तर बघा माझ्याकडे अस्तरचं कापड उरलेलं नाही आहे, पण हे जे फॅब्रिक आहे ते फॅब्रिकचं कापड एकदम कणकर आहे, त्यामुळे मी हीच डबल घडी करून फॅब्रिकच डबल लावणार आहे. म्हणजे दीड इंचाची अस्तर पण झालं आणि फॅब्रिक ब्लाऊजचं पण कापड दीड इंचाचं पट्टी झाली. अशा पद्धतीने ही एक टीप मारून घेतली. आता याच्यावर आपल्याला दाब टीप द्यायचे, बाहेरच्या साईडला टीप सोडून एक दाब टीप वरून देऊन घ्यायची. या पद्धतीने जोड लावून झालेला आहे आपला. आतला हा मध्य काटून घ्यायचा, दीड इंचाची खून पण कट करून घ्यायची आणि बरोबर त्या खुणेवर खून ठेवून बाही व्यवस्थित कट करून घ्यायची, एक्स्ट्रा कापड उरलेला. इथे पण एक दीड इंचावर खून करून घ्यायची कट मारून. या पद्धतीने बघा बाही आपली बाहीला जोड देऊन झालेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आणि किती पटकन आणि एका टिपमध्ये बाही तयार झाली. तर नाहीतर आपल्याला बघा दोन्ही.
असेच नवनवीन आयडियाज बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करू.